सकल भारतीय सोनार समाज संघटन तर्फे नवनियुक्त जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांचे स्वागत आणि सोनार, सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्राचे धुळ्यात उद्घाटन. जय नरहरी. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Wartaवर स्वागत आहे. सुवर्णकन्या भाग्यश्रीताई विसपुते यांची जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयात सकल भारतीय सोनार समाज संघटनचे संस्थापक मिलिंदकुमार सोनार, नाशिकरोड, धुळे येथील सोनार, सोनी, स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्रचे समन्वयक ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र निकम, सहसमन्वयक ॲडव्होकेट अमित मधुकर दुसाने, वलवाडी, धुळे येथील ज्येष्ठ सोनार समाजसेवक तसेच वलवाडी अहिर सुवर्णकार समाज संस्थेचे अध्यक्ष विजयानंद मोरे, खजिनदार दिलीप रणधीर, विजय वाघ, योगेश विभांडिक, कुमारी उर्वी विजयानंद मोरे यांनी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्वागत केले. यावेळी याप्रसंगी संस्थापक मिलिंदकुमार सोनार यांनी सर्व शाखीय सोनार समाजाचे प्रबोधन आणि समुपदेशन करणारे व्यासपीठ म्हणून सकल भारतीय सोनार समाज संघटनचा थोडक्यात परिचय करून दिला. धुळे येथे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी Indira housing society, Gondur road, Devpur, Dhule येथे सकल भारतीय सोनार समाज संघटनचे संकल्पनेतून सर्व शाखीय सोनार समाजासाठी सोनार, सोनी, स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र सुरू होत आहे. याबद्दल जिल्हाधिकारी भाग्यश्रीताई विसपुते यांनी समाधान व्यक्त केले. केवळ सोनार समाजासाठीच नव्हे, तर प्रत्येक समाजासाठी असे विधी सल्ला समुपदेशन केंद्र सुरू झाले पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता देवपुरात दत्तमंदिर चौकजवळील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमधील प्लॉट क्रमांक छप्पन्न, राजरजनी येथे सकल भारतीय सोनार समाज संघटनतर्फे धुळे येथील ज्येष्ठ सोनार समाजसेवक तसेच आध्यात्मिक समुपदेशक, पत्रकार नानासाहेब रमेश पोतदार आणि धुळे येथील विधी सल्लागार म्हणून कार्यरत असलेल्या सोनार समाज भगिनी ॲड रेखाताई विसपुते यांच्या हस्ते सोनार, सोनी, स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र कानुनी परामर्श केंद्र चे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. संस्थापक मिलिंदकुमार सोनार यांनी प्रास्ताविकात सर्व शाखीय सोनार समाजासाठी समाजप्रबोधन आणि समुपदेशन करणारे एकमेव व्यासपीठ म्हणून सकल भारतीय सोनार समाज संघटनची थोडक्यात माहिती देताना सांगितले की, सर्व शाखीय सोनार समाजाचे सामाजिकदृष्ट्या अभेद्य संघटन व्हावे आणि सामूहिक प्रयत्नांतून आपल्या समाजातील विविध समस्यांची सोडवणूक करण्यासाठी सेतुबंधन ही संकल्पना मांडली असून, या संकल्पनेस विविध सोनार समाज संस्था आणि संघटना यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे सांगितले. उद्घाटक म्हणून उपस्थित समाजबांधवांना संबोधन पोतदार यांनी केले. याप्रसंगी जमलेल्या सर्व समाजबांधवांनी सोनार, सोनी, स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्राचे जिल्हा समन्वयक म्हणून ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र निकम यांची, तर जिल्हा सहसमन्वयक म्हणून ॲडव्होकेट अमित दुसाने यांची एकमताने निवड केली. यावेळी ॲडव्होकेट रेखाताई विसपुते, महाराष्ट्र सुवर्णकार महासंघचे संस्थापक अध्यक्ष दिनेश विभांडिक, युवा विधी सल्लागार ॲड प्रेम सोनार, महाराष्ट्र सुवर्णकार महासंघ तसेच स्नेहबंधन परिवार, धुळेचे वलवाडी मंडळाचे कार्यकर्ते, युवा सोनार समाजसेवक योगेश सुरेश विभांडिक, ज्येष्ठ सोनार समाजसेवक तसेच गोल्डन टाइम्सचे माधव विसपुते, श्री राजेंद्र विभांडिक मुकटीकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वलवाडी सोनार समाज संस्थेचे खजिनदार दिलीप रणधीर यांनी आभार मानले. धन्यवाद. जय नरहरी.